टुटू असं काय करतो मला? हा, हा? कसं कसं कसं?
I I I I I I I I
कसा बघू, इकडं बघ, इकडं बघ कसा.
ए ए ए
अगं बाई, अगं दीदी, डोका बाजूला कर. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, कसे लागताय आयबी कसे?
अगं बाई.
टुटू मामाला टेस्ट. वाऊ.
टुटू माऊला दे, टुटू माऊला दे. आपण दे ना असं म्हणून याला म्हणतो मी.
तू बोल. हॅलो हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil व्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. हाय करताना सगळ्यांना. हाय कॅमेऱ्याला कॅमेऱ्याला बोल. हॅलो, कसे आहात? हा आहात. आम्ही जातो. हा काल ना तू तुझ्या हातावर मामाने मेहंदी काढले. मेहंदी दाखव सगळ्यांना, मेहंदी दाखव. हा आम्ही चाललो आता. तुझी मेहंदी दाखव.
टुटू दीदी आहे का दादा आहे?
ए आम्हाला जे आवडतो आम्ही करतो नाही का टुटू?
दीदी
मग सांग दादा.
मग
दादा आहे.
मग दादा मेहंदी नाही काढत शी.
नो दादाची मेहंदी दाखव, मेहंदी दाखव दादाची.
खोटे ना.
हा वाऊ.
दादा मेहंदी नाही काढत बाबू. ए
डॅडी मेहंदी कुठे? डॅडी हा टुटूचे डॅडी आले तर टुटू नुसता भाव खातो. हा हे बघा, ही दिदूची मेहंदी कोणी काढली? मामानी.
मी.
तू कुठे चालला रे? डॅडीची भूमी कुठे? बरं डॅडीची भूमी. हा वाऊ. तू डॅडी सोबत जातो का मामाकडे जातो? हा कुठे चल, कुठे चल? जा चावी घे, जा चावी जा. सोनाच्या डोक्यावर पाय देऊन उभा राहा, उभा राहा वरती. का ग? इथून चढ, इथून चढ, इथून चढ, इथून चढ, इकडून चढ ये. हा चढ तिकडून, तिकडून चढ जा. ये वाला थांब थांब थांब, पडशील रे गंग्या. काय पाहिजे? यो हम्म यो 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 यो. हा चल भूमे, दीदीला विचार जा, दीदी येते का विचार जा. डिडूला डिडूला डिडूला, अरे मोठे दीदीला जा, जा तिला, ती येते का विचार जा, ती पण येते का विचार.
काय काय केलं? ही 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 करते. चला तर काय आपण काहीतरी भूम जाऊन येऊ. भूम ये यो भूम कोणचा? यो हॉटव्हील भूम कोणचा? मम्मीचा आहे. तुझा भूम कुठे आहे? तुझी भाषा समजत नाही, जेवढी समजली तेवढी ठीक आहे. हा हा काय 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 ते सनरूफ आहे? मग असू दे सनरूफ.
आणि गाडी मामा बॉल तिथं मुंबई गेलं
काल मून बॉल इथं गाडी खाली गेलेला ना, ही शोधा घ्यायला गेली तर कुत्रा करायला लागला.
हम्म. कुत्र्याने कुत्रीला बघितलं केलं असेल तसा.
ना, आणि मी त्या ग्रीनवर चढून मामा मामा
कुत्र्याने कुत्रीला बघितलं ना? हा काय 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 हा बोल बोल. खोल मग, खोल सनरूफ खोल.
माझी हाय पॅन्ट कोणी
हम्म Alexa Alexa open sunroof.
Alexa
आपण
Alexa open the sunroof. Open. Alexa open the sunroof. ये माझे हाय पोनीटेल खराब होईल,
येडा गंग्या.
माझे हाय पोनीटेल खराब होईल, तर मी जाते तुमच्यासाठी.
सो चल आपण जाऊया, एक राऊंड मारू, काहीतरी खाऊ.
मामा आपण इथं फटाके फोडायला फोडायला आलेलो ना.
हम्म हो.
हा
अरे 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 हम्म हा आम्ही आलोय, आम्हाला वॉफल खायचं आहे, पण वॉफल कसे बंद चालू होते का बंद होते डिडू?
I know this place मामा, I know this place. दोन होते ते पण बंदच होते आता.
हे त्यांना ऐकर, त्या बाजूला ऐकर मला, त्या अंकलला ऐकरा, ते त्या अंकलला, त्या अंकलला बाय बाय कर, त्या अंकलला साईडला, त्या अंकलला तिकडे तिकडे पुढे.
बाबा काय रे तिकडे बाय बाय कर, बाय बाय कर.
ए गंग्या, येडा गंग्या. आता कशाला बाई?
दीदी आपण इकडे आले ना फटाकडे फोडायला.
हो
आपण इकडे
काय करतो इथे? कोण आली? तिकडे नको जाऊ डिडू. इथे काय टुटू? काय काय तिकडे? काय मला सांग, काय तिकडे? तिकडे पण मम आहे. आणि इकडे काय आहे?
मामा जेलीफिश,
इकडे दीदीचा आत्मा आहे.
हम्म कुठे जेलीफिश?
जेलीफिश
मम्मी मम्मी
हा जा मग जा, तू पण जा, तू पण जा. याला त्याच्यावरती एकट्यालाच चालायचा. नो नो खाली न उतरू, खाली न उतरू, न उतरू, न उतरू.
तिथे मम्मा
ती कुठे मामा आहे? तिथे नाही मामा नाही, चल
तिथे
तिथे पण नको, पडशील बाग. तुम्हाला खायचं आहे का इथूनच घरी जायचं आहे?
खायचंय.
चला मग चला, चल खाऊ खाऊ चल काहीतरी.
मग गटार खा, गटार खा, गटार खा खायची तर.
मामा इथं खालती बाबा
हा काय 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 कोण कोण खातो, कोण खातो?
डायरेक्ट फुटला,
घे तू, कोण नाही खात घे घे.
त्याला गरम होतो.
गरम आहे ना,
वाव.
थोडा थोडा खा. हा
हम्म. हा का बर्गर? मामा तू बोलत होता पास्ता तर याच्या आतमध्ये आहे.
पास्ता त्या टिक्कीमध्ये पास्ता आहे बेटा, त्या बर्गरच्या टिक्कीमध्ये पास्ता आहे.
कुठे हे?
सो चला आम्ही आता खात खात जाऊया.
मी माझी मर्जी.
अरे यार तुझी मर्जी, तू खा.
खाणार तर अर्धा आहे मामा, खाणार तर अर्धा आहे, बाकीचा मी खाणार आहे.
हम्म. एक बाईट देते मला. तू एवढी गुडगल कधीपासून झाली का?
माझा मला एक बाईट, माझा नाही घेत तू एक बाईट. हा
थोडासाच घेतला. ओके
माझा एक बाईट.
अजून घे,
वाव.
नंतर राधे हाट नाही.
तू खातो?
आम नाम नाम नाम.
<laughs> आमच्या टुटू थोडासा थंडा फ्राईज गरम लागतो. गाडीत घाल नका करू. चला आपण त्या ब्रिजच्या इथे जाऊन खायचा का?
हा मी ठेवते.
हम्म, चला. काय काय काय
ब्रिज ब्रिज ब्रिजवर ब्रिजवर इथे मला स्टँड बनवून ठेवलाय.
सो मी बर्गर वगैरे खायचे होते आम्हाला, पण यांचं असं होतं की आपण ब्रिजवर खाऊ, ब्रिजवर खाऊ, ब्रिजवर खाऊ. <laughs> गाणे ड्री.
मम्मी मम्मी
आता नेक्स्ट साइड.
आता आपण दुसऱ्या साईडला जाऊन खाऊ. ओके
ओके नो
नो मग तू खा, तू गाडीतच खा मग.
ओके.
आपण का आपण बाहेर जाऊ खाऊ का? हे बाबा पण होता ऊन पडला ग, मग अशी मस्त हे होतं, आता ऊन पडला बघ.
ओ शीट, तरी पान खा.
तर राहू दे, तरी जाऊ, तरी खाऊ खाऊ
चालेल
थंडी थंडी हवा में
तरी खाऊ तरी खाऊ.
गाडीतच बस, इथं बाहेर उतरून बाहेर ऊन लागेल.
आता.
तुम्हाला सीन बघत बघत खायचं आहे ना?
हा
तू तू कुठे चाललाय? कुठे चाललाय तू? तिकडे उतरायचा नाही, इथेच बस, तिथेच बस. तुला मी एक बाईट दिलेला का? हम्म असा तुझा एक बाईट असेल, माझा पण तसाच एक बाईट असाल का मग?
मिक्स फ्लेवर आणि स्पायसी आहे.
स्पायसी आहे.
मिक्स फ्लेवर पण आहे.
तुला पाहिजे? तुला खायचे? थोडासा खा. हा खा.
दरवाजा सोना दरवाजा.
घंटडा. ए, दरवाजा लाव, ए, ए, ए. येडे गंगे, कसली भीती वाटते?
मला भेटू वाटतं.
हा, म्हणून दरवाजा उघडा ठेवून आली येडी. चलो गो.
डॅडी जा.
काय केलं काय केलंय?
अगं तू चड्डीत नाही करत ना तू? काढ चड्डी आण.
गुडू चिडो चिडो गुडू चिडो.
तोंड नाही दाखवीत.
तोंड लपवते बा.
इथे मोठी करायची असते का?
थांब, मी तुला चड्डी आणते.
हा?
एवढे लाज वाटते तर करतो कशाला रे मग?
आम्ही दोन तीन ब्लॉक मध्ये येऊन काम नाही.
थांब ना, मला जागा नाही वर पडेन मी.
थांब रे, फालतूगिरी करते तू.
मग थांबला मी, धावतो आम्ही. दोघं मला घ्यायला आल्या. आम्ही ट्रिपल सीट आता का बारीक राहिले ट्रिपल सीट धावायला. हे बी जवळ आणलं, मोठं आणलं. तू तर आम्ही चाललोय आणि कोणचे कोणचे कंबर तू कोणचं काय काय दुखलं सांगा रे.
जयेश पाटील ऑलरेडी फिट आहे.
कंबर माझी दुखली बाबा.
आवडत काय रीत नाही
गाडी गाडी बघू शकता काय तुम्ही. काल आपण ऐक, काल आपण माऊला फसवला. आता कॅमेरा बघ, दुसरा फुटला. आता मम्मीला फसवू.
हा.
मम्मीचा ना, मम्मीचा फोन घेऊन ये बाहेर का. शिजला आला बाबा, नशीब बाबा आला. ये ये, नाचत नाचत नको येऊ ये. भूक लागली मामाला, तुम्हाला तसं नाही.
आलं ना मग. मी आता आपण
काय आणले बघू. बाबा बाबा तुला मी काय बोललो, जेवढं तू जेवशील तेवढं आण ना.
पैसे. हा
एवढं जेवशील तू?
हा
जेवून दाखव.
आणू का दुसरा साठ
नाही हो, जेवून दाखव ना.
मग तू काय देशील?
मिरगुड एवढेच आहेत का? इथं कोण जेवले, इथं कोण जेवले सांग. हे काय गे सोनटे, बरी मेहंदी काढून निघले लग्नाला जशी.
काय नाही, मेहंदी काढली फक्त इथं बोटा रंगवलाय.
ए कोणाची तरी टीम मेंबर ना कोणाला तरी ओरडली आहे का?
ए ए ए ए.
सोना इकडे माझा पाय बघ सोना.
मध्ये दोनच आहेत.
तुझ्या टीम मेंबर मध्ये कोण आहे?
मामांनी
मग तुम्ही पण दोघीच आहेत ना. माझा पाय बघ, माझा माझा पाय बघ काय.
मला उलट सुलट बोलते.
उई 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 उई.
उई उई असं असतं.
मग
उई.
मी पायाने पण करतो तुला उई उई.
होय.
सो आम्हाला जायचं. चल तुला आईस्क्रीम खायला नेणार नाही. तू भाई बोलला ना मला? भाई बोलतो मला? काय बोलतो?
बाय नाही.
भाई नाही मग काय?
टॉय.
हट, तुम्हाला भाई बोलतो.
नंबर
मग काय बोलला तुम्हाला?
मामा.
हा का? आधी काय बोलला, मगाशी काय बोलला?
मामा.
खोटारड्या, काय बोलला आधी मला तू? आधी काय बोलला? भाई. काय कोण आहे मी? भाई बोलतो मला? काय बोलशील मला?
बाई.
भाई.
नाही बाई.
मग काय?
मामा.
हा पा दे मामाला. मामाला पा कसा द्यायचा?
बुबा.
<laughs> बूम जायचा?
बुमडन.
No boom.
Boom.
Yes, no boom.
S boom.
No boom.
S.
No. <laughs> तुम्हाला भाई का बोलतो मग? तुम्हाला भाई का बोलतो मग?
मामा.
हा, मी कोण आहे?
मामा.
कोणाचा मामा आहे?
मामा.
कोणाचा?
मी.
हा, तू तुझा मामा, मी मामा.
मी माते तू.
मी तू हा, मी मामा, मी तू तू हा.
मी दीदी ताई.
तू दुधी, तू दीदी ताई. जा त्यांना दोघींना बोलव जा. जाऊ चला आईस्क्रीम खायला. त्यांना बोलव जा बाबा. हा काय
दीदी.
काय दीदी? दीदीला बोलव जा.
दीदी बोल.
तू आईस्क्रीम खायला जायचा, दीदीला सांग दीदी आईस्क्रीम बूम चल.
बोल.
हा जा, फोन फोनवर बोलते.
फोन.
जा तू सांग जा आईस्क्रीम खायला जायचं.
चाव.
नो चाव. तू सांग ना, तू दीदीला सांग जा ना आईस्क्रीम खायचंय म्हणून. काय?
आईस्क्रीम.
ती बघ, ती बघ, तिने कुठं धाव मारले बघ डायरेक्ट. चला दीदी शोना, दीदी आणि टुटू जाईल. नो शोना.
गाडी कोण चालू?
मी.
हा मग दीदी आणि तुटू जाईल.
दीदी टुट्टू आणि मामा.
अच्छा.
Only.
Only, no anybody.
No हल नो हलकटी पब्लिक.
हलकटी
हलकटी हलकटी.
हलकटी बर्गर खाल्ले. ए मामा एकदम ब्लॉग मध्ये ना.
ओके.
सो काहीच खूप वेळा तुटल्यानंतर माझा फ्लावर एकदाशी झालाय.
तुला यायचंय का? तुला काय माझ्या टीम मध्ये आहे का?
तो पण ही ही हे बघा, हा आहे माझा रोज.
जा तुझ्या टीमला. हा.
हे घे मामा.
तर गाईज आम्ही सोनाला पण नेऊ. यायचं ना तुला? चल मग.
चलो.
हाच पहिले. ए तू को- तुमचा कोणता कोणता आहे?
मँगो.
तुझा?
Black currant.
तुझा मावा बदाम. बोल, मावा बदाम. व्हाईट, हा व्हाईट, ओके. आणि कोण कोण खाशील? चॉकलेट कोण खाशील? हा, ब्राऊन. हा तोच चॉकलेट कोण ब्राऊन. हा ठीक आहे, चल डन.
Done.
अजून काय पाहिजे?
Ice cream.
हा उलटा गाणी बोलून, गाणी बोलून, आवाज नाहीत गाण्याचा.
Ice cream हे बघ, आईस्क्रीम.
घे. <laughs> चल घे घे, तू घे, पकड पिशवी पकड. चलो चलो, कॅमेऱ्यात सांग, कॅमेऱ्यात बघून सांग. चलो सांग, कॅमेऱ्यात बघून. चलो चलो, हॅलो नाही, चलो. सो चला, आम्ही आईस्क्रीम घेतली, आता आम्ही घरी जाऊन सगळे खाऊ. आणि तिकडे बोल बच्चन देऊन दीदीनी काम केलेलं आहे. काय दीदी?
फ्रीमध्ये भेटताय.
हा, फ्रीमध्ये भेटेल ना तुला बोल बच्चन दिल्यावर. ओके.
मस्त लागते विंटर क्रीम.
बघू मला तुझी टेस्ट दाखव. तू तुला पाहिजे, तू तुला हम्म हम्म हो.
चॉकलेट आहे याच्यात. दाखव. देखले.
माझा रात्री रात्री घेऊन जा आईस्क्रीम.
चल तिकडे. आईस्क्रीम नो टुटूला, नो आईस्क्रीम.
बाबा बाबा.
त्याला आणलाच नाही पण.
टुटूला नको हा का? चल आपण, चल तिकडे चल आपण चल.
ए गुडू, ये बसला परत तू आईस्क्रीम खायला.
खाऊ दे, काय तू तू खा.
पण माऊ, तू तुला मावा बदाम घेतलेला ना?
कोणता तुला कोणता पाहिजे?
याच्या तंगड्यावर, याच्या तंगड्यावर.
मला मँगो.
शी, मामाचा ब्लॉग चालू आहे ना, काय करते?
तर गाईज तुम्ही बघू शकता.
काय?
जा तिकडे.
काय कुठं काय कुठे जायचंय सोना तुला?
असंच काढ वरती कर.
ए, यो नुसता कोण खातो?
गाई सोनाला विचारा.
ये इथं.
खाऊ दे.
वरती नाही करता येत गुड्डू.
सांगते, हा भारी लागतो याच्यापेक्षा.
काल परवा दोन
कारण की मी टेस्ट केलाय, मी टेस्ट केलाय.
हो.
असा पण
ए तुला कोणता पाहिजे?
पण तुला
माऊ, माझं माझं
असा पण केला आता हा नाही
तुला कोणता पाहिजे?
मामा.
म्हणून का
काय रे बाबा तुमची नाटका.
मम्मी तुला कोणता
पकड पकड.
तुटूची आवेन, तुटूची आवेन.
ढकल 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 ढकल.
तुटूला कुठली पाहिजे आवेन?
मम्मी, बोट आले बघ तुझ्या त्याच्यावर, कॅमेऱ्यावर.
अरे हा.
तुला नको.
आता बघा मामा कसा आईस्क्रीमला हे टाकतोय.
खा उद्या खराब होतील उद्याच्याला, आजच खावायला लागतील.
आपल्या झोपा होत नाही मम्मी, या झोपा नाही होत, त्याचा
हॅपीला पहिले घेतला तो आला या त्या
थांब रे गंग्या.
परिणाम आहे. लेट झोपून आपण
नंतर नंतर
चलो
हे करतो.
मला चाय राईस येतो ते चिकन राईस किती तीनच वाजता, तीन साडेतीनला.
इसको अंदर डालो, घुसाओ घुसाओ घुसाओ. ये है हमारा जुगाड़ू जुगाड़ू ये.
Okay ready.
बघू ना.
ओके, घे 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 घे.
घे घे घे.
आवी मला चमचा दे.
वा वा मँगो खरंच भारी लागते,
यो घे तुला.
हं?
मँगो भारी लागते.
सगळं नाही झोप जाग.
टुटू टुटू असं काय करतो मला? हा, हा? कसं कसं कसं?
I I I I I I I I
कसा बघू, इकडे बघ, इकडे बघ कसा.
ए ए
<laughs>
अगं बाई, अगं दीदी डोका बाजूला कर.
ए
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, कसे लागते ऍडमिन?
अगं बाई, टग्ग बाई.
कसे लागते टुट्टू? टुट्टू, ए ऍडमिन कशी लागते?
खाऊन तर बघ केवढी भारी आहे माझी.
अरे चांगलं मग.
माझी खाऊन बघ.
खाल्ली मी बस.
दे मी खाऊन बघतो.
ए टुट्टू, कशी लागते? कशी लागते सांग ना.
ए मामा त्याला नाही आवडली, घे त्याच्या हातातून, घे त्याच्याकडून घे, दे.
ए गळते बघ बाई, गळते बघ ते.
टुटूला नाही आवडली.
हा ते सगळं पिऊन घे. तुला बोला थोडीच टाक त्याच्या ह्याच्यात.
Dish dish
dish आणू.
कशाला डिश डिश?
dish bye mummy dish
त्याला किती वेळा सांगितलं मी. अख्खे दिवाळी मी पावडर पिले.
टुटू मामाला दे टेस्ट करायला. टुटू मामाला टेस्ट. वाऊ.
टुटू माऊला दे, टुटू माऊला दे.
<laughs>
आपण दे ना असं म्हणून याला म्हणतो मी ना.
असं बोलते.
टुटू माऊला दे.
घे माऊ माझा.
नको मला टुटूच्या पाहिजे, दे टुटू, दे ना. माझ्या तुला घे, तुझ्या मला दे,
दीच कपड्यावर नको सांडू का बाई,
मामा
दे ना
डाग निघणार नाही.
नवीन आहे,
टुटू.
मामाला दे, मामाला दे.
न्यू कपडे घातले आज.
छी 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 ब्लॅक त्या बघ छी.
हम्म
मामा
मामा आविन.
मामा ने भाई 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 आवीन
बाय मा
मा
भाई
बाय
भाई बोलतो, भाई बोलतो मला.
<laughs>
मामा बाय मा.
बाई
माऊ बोलते. ए माऊ,
बाई बाई
त्याला पण तुम्ही म्हणे कुठे म्हणे आवाज दे म्हणे.
ए गंगा गँग उठा चला पटापट.
धावतो पण आता इथे बसते बसते
मामा
मी तिला धावायला भांडी घासायला ना सांग.
तो बघ गुड बॉय उठला बघ लगेच.
मामा
ए गुड्डू, ए उठा पटापट सांगितलं तर फटकीच्या उठला बघ.
नुसता पातळ करायचा, पक्का जाड नाही करायचा.
Good boy.
हिने मग गाण करायला बस
चंडी नाही.
तू बस तिथे, बस तिथे, बस जागेवर बस.
रा.
अरे आधी जेव खाऊन होते मग नंतर पूज बाई.
खाला तिथे बस, इथे बस बेटा, इथे बस. हा गादी गादीला पुस.
तो दे त्याच्या त्याच्या हात पुस ना.
खाली बस, खाली बस.
डिश दिली ना बाई तरी पण.